आमच्या ज्या हक्काच्या देय रकमा आहेत किंवा जे विविध मागण्या आहेत याबाबत आम्ही वेळोवेळी शासनाला, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना दिलेले आहेत. त्यामध्ये आमच्या एच चौदाची वेतन श्रेणी मिळ, आम्हाला सेवानिवृत्तीनंतर मेडिकल सुविधा मिळावी, आम्हाला त्यानंतर आमच्या पोलीस पाल्याला मिळावं, आम्हाला सेवानिवृत्तीच्या देय रकमा सेवानिवृत्तीच्या दिवशी मिळाव्यात, आम्हाला सेवापटाची छायांकित प्रत मिळावी, आम्हाला सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता लगेच मिळणं गरजेचं आहे, तो त्वरित मिळावा, अशा विविध मागण्या या दिलेल्या होत्या. परंतु त्याबाबत कसल्याही प्रकारची विचारणा किंवा त्याच्यावर पूर्तता झाली नाही. हे सर्व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा दिरंगाई आहे. आमचे अधिकाऱ्यांना एवढा वेळ नाही. तुम्हाला माहिती आहे की पोलीस आयुक्त किंवा पोलीस अधीक्षक असू द्या, हे कामामध्ये व्यस्त असतात आणि हे धरावेचं मारावे करून आम्हाला त्यापासून परावृत्त करतात. म्हणून त्यामुळे आमच्या बांधवांचं अतोनात नुकसान होत चाललेलं आहे. सांगायचं तात्पर्य साहेब, शासन आदेश असा नाही बारा तास किंवा चोवीस तासाचा. आमचा पोलीस बांधव फक्त शिस्तीच्या नावाखाली बारा तास किंवा चोवीस तास हा राबवून घेतला जातोय. मला माहिती अधिकारामध्ये माहिती पण मिळालेली आहे, त्यामुळे की बारा तासाचा शासन निर्णय अस्तित्वात नाही आणि त्याचबरोबर कोणताही स्थायी आदेश पण नाही. मग आम्हाला बारा तास चोवीस तास नोकरी कशाची देता? देताय तर आम्हाला लोकांना व्याधी लागल्यात, आमचे लोक मरून गेले साहेब, याच्यातले दोन अध्यक्ष मेले आमचे. मग आमच्या मरणाची वाट पाहता का? आम्हाला मेडिकलची सुविधा तरी द्या सेवानिवृत्तीच्या नंतर. आम्हाला फुकटचं काही नको आणि यांचं फुकटचं घेणार नाही. यांची जी काय समजा कोणत्या योजना तुम्ही दुसऱ्या थांबवा, परंतु हा लाडका भाऊ आमचा महाराष्ट्राचा जो राखीचा खाकी धागा आहे हा सर्व बहिणींचं रक्षण करत आहे. तर या भावाचं काहीतरी यांनी पाहायला पाहिजे, या भावाला सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे. आणि हे नितेश राणे आमच्या पोलीस भगिनीविरुद्ध आवाज उठवतात, पोलीस भगिनीविरुद्ध काही आक्षेपार्ह वक्तव्य करतात. त्याच्यामुळे आज आमचे जमलेले तमाम सर्व सेवानिवृत्त बांधव त्यांना चार दिवसामध्ये राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन छेडण्याचा निर्णय माझ्या राज्यातील छत्तीस शिखर संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, कार्यकारिणी सदस्य आहेत, यांच्याशी विचारविनिमय करून आम्ही घेणार आहोत. आणि राज्यातील कार्यक्रम झाल्यानंतर मुंबई या ठिकाणी लाखोच्या संख्येने पोलीस पाल्य, पोलीस बाई संघटना, आज पोलीस पाल्य आलेले आहेत, पोलीस भगिनी आले आलेले आहेत, पोलीस बॉईज संघटनेचे आलेले आहेत, आमचे सेवानिवृत्त आलेले आहेत. यांचं वय बघा, सगळ्यांना डायबिटीज गोळ्या चालू आहेत. एक माणूस आमचा तळेकर आहे, त्याला आठवड्यातून दोनदा इन्शुरन्स लागतंय. मरणाची वाट पाहता का? आमचे तुम्ही कधी लाभ देणार आहे? म्हणून हायकोर्टाचा निर्णय आम्ही कोर्टात जातोय. कोर्टात गेलो तर त्याच्या आदेशाचे सुद्धा पूर्तता करत नाही. एकशे पस्तीस लोकांना आम्हाला एक जुलै जुलैची वेतनवाढ सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून द्यावी म्हणून आम्ही लढा जिंकला एकशे पस्तीस बांधवांनी, तरी यांनी तो दिला नाही. कोर्टाचा अवमान होतो.
त्यामध्ये पार्टीचा आमचा अजिबात हेतू हे नाही, आमचा अजिबात हेतू नाही. किंवा नितीन राणे साहेब असू द्या, कोण विरुद्ध असू द्या किंवा माननीय गृहमंत्री असू द्या, यांच्याबद्दल पण आम्हाला कोणतंही आक्षेपार्ह विधान करायचं नाही. परंतु पोलिसांचा सन्मान करा. पोलीस आहे म्हणून जनता आहे. साधं पोलीसच्या गाडीवरती नाव पाहिलं तर समोरचा आरोपी टरटरा घाबरतो आणि यांना तुम्ही आमच्या पोलिसांचं मनोधैर्य खच्च करतात. यांना म्हणावा मोकळे फिरून पहा बरं तुम्ही, आमचं पायलटिंग एस्कॉटिंग घेऊ नका, तुमची काय मनस्थिती होईल ते पहा. आणि यांना जे जे बंदोबस्त पुरवला जातो, आमच्या तर पोली बी पी ॲक्टमध्ये तरतूद आहे, कोणताही बंदोबस्त हा निशुल्क देऊ नये, त्याला सुशुल्क लावावं. आता यांनी राज्यकर्त्यांनी त्यांना फुकट करून घेतलेलं आहे, त्याचाही आमचा विरोध नाही, परंतु आमच्या चॅप्टरवरती पाय देऊ नका, आमच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आक्षेपार्ह बोलू नका. मग आमचे ते अधीक्षक असू द्या, आयुक्त असू द्या किंवा आमचा अंमलदार असू द्या, आमच्या अंमलदारांचा अपमान आम्ही सहन कधी करणार नाही. हेच हे आज बोलले, उद्या दुसरे आमदार बोलतील. तुमचे काही दावणीचे नाहीत, आम्ही शासनाचे आणि घटनेने बांधील नोकर आहोत. आम्ही इमानी इतबारी नोकरी करणार आहोत. जर आम्हाला आमचं काही चुकलं तर आमच्या बांधवांनी शिक्षा भोगलेल्या आहेत. आज आमच्या बांधवांचे कितीतरी अपील मंत्रालयात पेंडिंग आहेत साहेब. तिथले हिस्ट्री तुम्हाला सांगायचं ना, कसे निकाल जातात तर त्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु त्या लोकांच्या घरी खायला अन्न नाही, त्यांचे वनवन फिरत आहे. दोन चार जणांना त्याला कसा निर्णय दिला याची माहिती माझ्याकडे आहे. त्यांना असा निर्णय दिला की मान्य न्यायालयाच्या अधीन राहून तुम्हाला कामावर घेण्यात येत आहे. मग सगळे अपील तुमच्याकडे पेंडिंग पडलेत मंत्रालयात, सगळ्यांना घेणं ते आदेश अन्वये. एकाच गुन्ह्याला दोन दोन शिक्षा नसतात. म्हणून माझी शासनाला, माननीय गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की आज आमच्या ह्या पोलिसांची जी तळमळ आहे, आम्ही हक्काचं तुम्हाला मागतो आहे. आम्हाला तुम्हाला तीन पोलीस लागले असते, आम्ही दोन पोलिसांनी नोकरी केलेली आहे. शासनाचा पस्तीस टक्के आम्ही फायदा करून दिलेला आहे. म्हणून आम्हाला आमच्या काहीतरी त्याच्यामध्ये लाभ द्या, आमच्या मागण्या मंजूर करा. आमचं एच चौदाची वेतन श्रेणी कायदेशीर असताना एक एक सोळापासून ज्याला तीस वर्ष पूर्ण झाली त्याला मिळालीच पाहिजे. आज महाराष्ट्रातून माझ्याबरोबर तीन ते चार हजार लोक न्यायालयीन लढाईसाठी येत आहेत साहेब. हाताच्या बोटावरती पैसे मोजावे लागणार अशा प्रकारची आम्ही रक्कम काढून संघटित करून एक भारी विधी तज्ज्ञ जे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाच्या बरोबर न्यायाधीश होण्याच्या पात्रता असणाऱ्या आम्ही यांना नेमणार आहोत काउन्सिलरला. आणि हा लढा आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या अगोदर आमचा सर्व बांधव एच चौदाची पी एस आयची वेतन श्रेणी घेऊन सव्वीस जानेवारीला खाकी ड्रेस, दोन स्टार, काळी निळी रिबीन लावून हा मानाने झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि हा लढा आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे. बरोबर बोललो ना? काय नाही काय नाही पण काय.